मुरबाडमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मुरबाडमधील वाल्हिवरे अनुदानित आश्रम शाळेत एका विद्यार्थ्याने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे. मुरबाड तालुक्यातील वाल्हिवरे अनुदानित आश्रम शाळेत एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजेच्या सुमारास दहावीत शिक्षण घेणाऱ्या सुभाष तुलजी रावते, मुक्काम खेरेपाडा, जव्हार तालुक्यातील विद्यार्थ्याने शाळेपासून दूरवर असलेल्या नदी किनारी गळफास लावून घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. ही शाळा निवासी असताना हा विद्यार्थी शाळेबाहेर गेलाच कसा, घरच्यांशी संपर्क होत नसताना पंचनामा झाला कसा, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. यावेळी आमच्या प्रतिनिधींनी शिक्षकांशी तसंच पालकांशी चर्चा केली असता पालकांच्या घरी रेंज नसल्यामुळे कॉन्टॅक्ट व्हायला उशीर लागला, परंतु पोलीस स्टेशन मार्फत तिथल्या पोलीस स्टेशनला कळवलं असल्याचं शाळा व्यवस्थापनाने उत्तर दिलंय. पालकांशी संपर्क का झाला नसावा असा सवाल सुभाष रावते, समाजसेवक तसंच नातेवाईकांनी उपस्थित केलाय. झाले ते गेले, परंतु आता प्रशासनाने न्याय द्यावा व या घटनेचा तपास लवकरात लवकर करावा अशी विनंती पालकांनी केली आहे. दहावीच्या विद्यार्थ्याने आत्महत्या का केली हे कारण अद्यापपर्यंत समोर आलेलं नाही. पुढील तपास टोकावडे पोलीस स्टेशनचे कर्मचारी करीत आहेत.
कारण हे संपूर्ण आता हे बघतोय ना, हे संपूर्ण डोंगराळ एरिया आहे. ह्याच्यामध्ये विषारी जनावरं नाती आहेत आणि गवतातून आणि ह्याच्यातून ही सगळी पोरं फिरत आहेत. तर मग थोडंसं आपल्याला लक्ष द्यावं लागेल की <laughs> आम्ही पोरांना कितीपर्यंत आम्ही फ्रीडम देऊ शकतो ना. कारण शाळेचा प्रश्न येतोय, गावाचा प्रश्न येतोय आणि आजूबाजूच्या संपूर्ण परिस ह्याचा प्रश्न येतोय. आणि तसे पालकांचा एवढ्या लांबून पालकं आणून ठेवतात ना, तर ते गृहीत धरत आहेत की माझं पोर तिकडे सुरु सुरक्षित आहे ना. तर थोडंसं ह्याच्यावरून आपल्याला शिकावं लागेल. आम्हाला आपल्या शाळेच्या प्रशासनाला नियम करावे लागतील की अशा अगदी ह्या भागामध्ये आणि तसे पोरं एवढ्या लांब येतात. आता ते त्यांनी केलंय ते केलंय, त्याला काही रिटर्न आपण आणू शकत नाही, परंतु ह्याच्यावरून आपल्याला शिकायला पाहिजे की असं परत होऊ नये, ह्या घटनेची पुनरावृत्ती परत होऊ नये म्हणून शालेय प्रशासनाला वेगळं काहीतरी नियम ठरवावे लागतील. आणि तसे सरपंच साहेब ना ते आहेत तुम्हाला support.
Star twenty four fast न्यूजसाठी किरण कारभळ, मुरबाड.